सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
गुरुपौर्णिमा हा सण गुरु आणि शिष्य यांच्यातील नाते घट्ट करण्याचा एक पवित्र सण आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरी केली जाते. आपल्या गुरूंबद्दल आदर, कृतज्ञता, सन्मान व्यक्त करण्याचा हा दिवस होय. त्यानंतर याच दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला. गुरुपौर्णिमा ही व्यासपौर्णिमा या नावाने देखील ओळखली जाते.
नाते होणारे जगात सर्व नाते होणारे, असते नाते गुरु शिष्याचे, असते नाते गुरु शिष्याचे. चुकून नमन करता सरे, चुकून नमन करता सरे, जेथे येथे असलेले भविष्याचे, जेथे येथे असलेले भविष्याचे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मिताली आहे. आज आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम माझ्या समस्त गुरुजनांना माझे वंदन.
माझे नाव श्रुती विलास रायकर. माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या जीवनातील गुरु अमूल्य अमूल्य योगदानाचा समर्पित आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरुशिष्य परंपरेची महानता आणि गुरुच्या मार्गदर्शनाचे महत्त्व समजावून सांगतो. भारतीय संस्कृतीत गुरूंना अनन्यसा अनन्यसाधारण स्थान आहे. गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या श्लोकातून गुरूंची महती स्पष्ट होते. गुरु हा केवळ शिक्षक नसतो, तर तो प्रेरणास्थान आणि दीपस्तंभ असतो. गुरु आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो, अज्ञानातून प्रकाशा अज्ञानातून ज्ञानाकडे आणि चुकीच्या मार्गावरून योग्य दिशेकडे घेऊन जातो.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।